देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हिंगणी, धुळदेव, राजेवाडी या गावातील प्रवाशांची व विद्यार्थ्यांची अनेक वर्षापासूनची दुपारी 1 वाजता म्हसवड दिघंची एसटी बस सुरू व्हावी अशी मागणी होती. वारंवार पाठपुरावा करण्यात आला होता. परंतु सद्यस्थितीत सदरची मागणी दहिवडी आगार प्रमुख डुबल साहेब व म्हसवड वाहतूक नियंत्रक प्रवीण कोळी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर सदरची एसटी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या एसटी बसमुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टळले असून पुढील शिक्षणाकरिता त्यांना म्हसवड शहरामध्ये जाणे शक्य झाले आहे. गावामध्ये बस येताच हिंगणी येथील पत्रकार व विशेष कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब कोळी व ग्रामस्थ यांनी एसटीची सजावट करून चालक व वाहक यांचा मानसन्मान करून श्रीफळ वाढवून पुढील कार्यास विद्यार्थी, प्रवासी व एसटी महामंडळास शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक व प्रवाशी उपस्थित होते.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.